बोलेरोने कळपातील वीस मेंढ्यांना चिरडले. अंजनगाव मार्गावरून अकोटच्या दिशेने भरधाव येणाऱ्या एका अज्ञात बोलेरो पिकअपच्या चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या गरीब मेंढपाळाच्या कळपात वाहन घुसवून जबर धडक दिली. यामध्ये वाहनाने मेंढ्या फरफटत नेल्याने वीस जागीच चिरडून जागीच ठार झाल्या. वीस ते पंचवीस मेंढ्या गंभीररित्या जखमी झाल्या आहे. हृदयाचा थरकाप उडविणारा हा अपघात एवढा भयंकर होता की गाभण असलेल्या अनेक मेंढ्यांचे पोट फुटून त्यामधून गर्भ बाहेर आलेत. सदर मन हेलावून टाकणारी ही घटना अकोट अंजनगाव मार्गावरील रुईखेड ते पणज फाट्यादरम्यान बुधवारच्या मध्यरात्री दीड वाजता घडली. या प्रकरणातील वाहन चालक फरार झाला असून अकोट ग्रामीण पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. भरदिवसा वाहनांची गर्दी असल्यामुळे जनुना तालुका अचलपूर येथील मेंढपाळ बसी नाना मादनी हे आपल्या मेंढ्यांचा कळप घेऊन अकोटकडे बुधवार आठ ऑक्टोबरला रात्रीच्या सुमारास येत होते. रुईखेड फाट्यानजीक कळप असताना रात्री दीड वाजेच्या सुमारास एका बोलेरो पिकअप गाडीच्या चालकाने मेंढ्यांच्या कळपात भरधाव वाहन घुसवले. या अज्ञात वाहन चालकाने मागील मेंढरांना धडक दिल्यानंतर त्याच्या दिशेने पुन्हा वाहन मेंढ्यांच्या कळपात पलटवून चक्क मेंढरांना अंजनगावच्या दिशेने फरफटत नेले. या चाकाखाली अनेक मेंढ्यांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. धडक एवढी जबर होती की मृत मेंढरांच्या पोटातून लहान लहान पिल्ले चिरडून अस्ताव्यस्त पडली होती. यात मागे असणारा मेंढपाळाचा मुलगा संदीप मदने याच्या डाव्या पायावरून त्या गाडीचे चाक गेल्याने तोही किरकोळ जखमी झाला. घटना कळताच या घटनेनंतर डॉक्टर श्रीकांत गाढवे, पशुधन विकास अधिकारी पणज दिलीप करवते यांनी जागेवरच मृतक मेंढ्यांचे शवविच्छेदन केले तर जखमी मेंढरांवर उपचार केले. तलाठी बालाजी केंद्रे यांनी पंचनामा करून अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठविला आहे. अपघात घडताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती. पुढील तपास अकोट पोलीस करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.